नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण पाहणार आहोत तुम्हा सर्वांना थोडंसं परेशान करणारा टॉपिक, वर्गमूळ काढणे. वर्ग काढायला तर सर्वांनाच येतं, परंतु वर्गमूळ काढायला विद्यार्थ्यांना थोडा प्रॉब्लेम होतो. तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन आली आहे मी. आज आपण वर्गमूळ काढायला शिकणार आहोत, तेही खूपच सोप्या पद्धतीमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, वर्गमूळ काढायला तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्गमूळ म्हणजे काय? तर पहा, 25चा वर्ग 625, तसंच 625चं वर्गमूळ काय आहे तर 25. तर आपल्याला जर गणितामध्ये 625 ही संख्या दिली असेल आणि सांगितलं असेल ओळखायला की 625 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे, थोडक्यात 625 या संख्येचं वर्गमूळ काढा. याचाच अर्थ काय होतो, 625 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते आपण कसं काढता येतं आपल्याला. त्यासाठी आपल्याला अवयव पाडायला यायला पाहिजेत. तर अवयव कसे पाडायचे, तर एक उभी रेष ओढायची आणि त्या रेषेच्या उजव्या साईडला जी संख्या, ज्या संख्येचा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे ती संख्या लिहायची आहे आणि डाव्या साईडला लिहायचं आहे त्या संख्येला कोणत्याही सर्वात लहान संख्येने भाग घालायचा आहे. आता जसं की इथं 625 ही संख्या आहे, परंतु भाग हा पूर्ण गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण भाग गेला पाहिजे, म्हणजे बाकी ही आपली 0 आली पाहिजे. तर पहा आता इथं 2चा भाग जातो का, तर पहा 2च्या कसोट्या तुम्हाला माहीत आहेत. जर संख्येच्या शेवटी समसंख्या असेल म्हणजे 2, 4, 6, 8 अशी कोणतीही संख्या असेल तर 2ने पूर्ण भाग जातो. तर इथं 5 ही संख्या आहे, 5 समसंख्या आहे का, नाही. तर 5 या संख्येमुळे 2ने भाग जातो का, नाही. तर 3ने भाग जातो का, 3नेही पूर्ण भाग जात नाही, 4नेही पूर्ण भाग जात नाही. मग 5ने 625ला पूर्ण भाग जातो का, हो. तर पहा 5च्या कसोटीनुसार शेवटी 5 किंवा 0 असेल तर 5 या संख्येने पूर्ण भाग जात असतो. तर 5ने भाग घाला, 5 1 5, उरले किती 1, इथे किती झाले 12, 5 1 5, 5 दुने 10, उरले किती 1, 5 त्रिक 15, उरले किती 12 गेल्यानंतर 2 उरतं, 5 5 25, पहा 5 1 5, उरले किती 6 मधून 5 गेले 1 राहिले, इथं किती राहिले 12, 5 1 5, 5 दुने 10, आता 10 गेले 12 मधून किती राहिले 2 राहिले, इथं किती झालं 25, 5 5 25, तर भागाकार किती आला 125. आता या 125ला डबल लहानात लहान संख्येने भाग घाला, शेवटी 5 आहे म्हणजे 2ने जात नाही, 3ने 4ने जात नाही, मग 5ने जातो, 5ने डबल भाग घाला, 125ला 5ने डबल भाग घातल्यानंतर 25 भागाकार येतो. आता 25ला डबल 5ने घाला, असं करत करत शेवटी 1 येईपर्यंत आपल्याला लहान लहान संख्येने भाग घालायचा आहे. आता इथं सर्व संख्येला आपल्याला 5नेच भाग गेला आहे, मग आपण 5नेच भाग घालत गेलो आहोत.
तर आता इथं भागाकार 1 आल्या, शेवटी 1 राहिल्यानंतर आपल्याला भागाकार करायचं थांबवायचं आहे. मग आता हे आपण अवयव पाडायचे झाले आपले. आता वर्गमूळ कसं काढायचं? तर आता इथं जेवढ्या पण संख्येने भाग घातला आहे त्या तेवढ्या जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्येचे दोन दोनचे गट बनवायचे, म्हणजे सारख्या संख्येचे गट बनवायचे. इथं पण 5 आहे, इथं पण आहे, मग 5 5चा एक गट बनला. इथं पण 5 आहे, इथं पण आहे, या 2 5चा एक गट बनला. जर इथं 5 आणि इथं 4 असतं तर 4 आणि 5चा गट बनला असता का? नाही, सेम संख्येचा गट बनतो. आता इथं 4ने भाग गेला असता, खाली पण 4ने गेला असता, तर 4 4चा एक गट बनला असता. मग असे हे आपल्या सारख्या संख्येचे किती गट बनले आहेत? 2 बनले आहेत, 5 5 आणि इथं 5 5. मग हे या दोन या म्हणजे आपण जेवढे गट बनवले आहेत तेवढे एक एक संख्या घ्यायची. म्हणजे इथं 5चा गट आहे 1, तर ही एकदा 5 घ्यायचं, आणि इथं पण एकदा 5चा गट आहे तर एकदा 5 घ्यायचं, आणि त्या दोघाचा गुणाकार करायचा, 5 5 25, तर आपलं येतं वर्गमूळ. म्हणजे वर्गमुळात 625 हे कशाचा वर्ग आहे? 25चा वर्ग आहे. तसंच पुढची संख्या पहा, इथं थोडं मोठा भाग गेला आहे. इथं 4096ला 4096चे अवयव पाडायचे. लहानात लहान संख्या 2ने भाग जातो का? हो, शेवटी 6 आहे, 2ने भाग पूर्ण गेला, 2048 आलं. आता डबल इथं 8 आहे, 2ने पूर्ण भाग जातो, भाग घातल्यानंतर इथं आलं 10 1024. आता डबल भाग घातला, शेवटी 4 आहे, 2ने भाग जातो पूर्ण, मग 512 आलं. डबल भाग 2ने घातला, असं 2ने भाग घालत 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 1 येईपर्यंत भाग घातला. तर आता इथं डबल 2 2चे गट करायचं आहे. इथं पण 1 गट झाला, 2 झाले, 3 झाले, 4 5 6 गट झाले. म्हणजे 6 2ने गुणायचं, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 असं 6 वेळेस करायचं. जर इथं 3 गुण 3 3 असतं तर 3चा गट असता, तर एकदा इथं 3 आलं असतं असं. मग ती 2 गुणिले 2 केल्यानंतर 64 येतं. पहा, बेक बेबे 2 4, 4 1 4, 4 2 8, 8 1 8, 8 2 16, 16 1 16, 16 2 32 आणि 32 आणि 32 64. आता 64चा वर्ग आहे, म्हणजे 64 आला म्हणजे याचा अर्थ काय झाला, 4096 हे 64चा वर्ग आहे. तर तुम्ही क्रॉस चेक करू शकता, 64चा वर्ग काढा, 64 गुणिले 64 करा, उत्तर हे येतं 4096. तुम्ही करून पाहू शकता. पुढचं 1225. आता आपण हे करून पाहूया स्वतः. ओके, आता उभी रेष वडा पहिल्यांदा. उभी रेषेच्या उजव्या साईडला ज्या संख्येचे अवयव पाडायचे आहेत, म्हणजे 1225चे अवयव पाडायचे आहेत, ती संख्या लिहा 1225. आता पहा इथं शेवटी 5 आहे, म्हणजे इथं डायरेक्ट 5नेच भाग जाईल. तर 5ने भाग घाला, ज्या संख्येने भाग घालायचा आहे ती संख्या इकडच्या साईडला लिहायची आणि जो काही भागाकार आला आहे तो खाली लिहित जायचं. भागाकार कसा करायचा यावर आपण खूप सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. भागाकार करायला तुम्हाला काहीच अडचण राहणार नाही. तर 5 1 5, 5 दुने 10, इथं 12 आहे, 5 दुने 10 केलं तर उरले किती 2. 12 1 12 1 12 12 2 24 12 3 सॉरी 5ने भाग घालायचा आहे. 5 1 5 5 2 10 केलं, इथून 12मधून 10 गेलं, किती राहतं पहा, 2 राहतं. 5 चौक 20, 4 आणि उरलं 2, 5 5 25, 245 आलं. आता डबल 5 आहे, शेवटी 5ने भाग जातो. 5 चौक 20, उरले 4, 5 48, 5 9 45. आता कितीने भाग जातो पहा, शेवटी 9 आहे. तर पहा आता इथं 2 पण भाग जात नाही, 3 पण जात नाही, 4 1 4, 4 2 8, 4ने पण जात नाही, 5नेही जात नाही, 6 नाही, 7ने भाग जातो का? हो, 7 7 49. आणि 7ला 7नेच भाग जातो, 7 1 7. तर पहा आता इथं सारख्या सारख्या संख्येचे 2 2 गट करा, 5 5चा केला, 7 7चा केला. आता हे एक एक एकच गट झाल्यात, 5 1 5 आणि इथं 7. आता या दोघांचा गुणाकार करायचा, 5 7 35. तर पहा 35 वर्गमुळात 1225 हे 35चा वर्ग आहे. पहा 35चा वर्ग किती आहे, 1225. हे आलं आपलं उत्तर. असं आपण वर्गमूळ काढायला आज शिकलो. असंच पुढचे सर्व बेसिक गणित शिकण्यासाठी आणि तुमच्या सर्व इयत्तेची म्हणजे 5वी, 6वी, 7वी, 8वीचे सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपले माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.